मागील तीन वर्षांपासून गणपती विसर्जनासाठी बंद असलेला दापोली शहरातील आसराच्या पुलानजीकचा गणेश विसर्जन घाट आता नव्याने गणेश विसर्जनासाठी सज्ज होतोय. दापोलीच्या नवनिर्वाचित नगराध्यक्षा सौ कृपाताई घाग यांनी तातडीने आणि प्राधान्यक्रमाने या कामाचा पाठपुरावा सुरू केला आहे. त्यामुळे यावर्षी शहरातील गणेश भक्तांना गणेश विसर्जनाच्या आपल्या पारंपरिक ठिकाणीच नव्याने गणपती विसर्जन करता येणार आहे. शहरातील पावसाळ्यापूर्वीच्या कामांचं नियोजन दापोली नगरपंचायतीकडून युद्धपातळीवर सुरू आहे. यामध्ये शहरातील गणेश विसर्जन केल्या जाणाऱ्या ठिकाणांची आज नगराध्यक्षा सौ कृपाताई घाग यांनी पाहणी केली. शहरातील आसराच्या पुलानजीकच्या विसर्जन घाटात गणेश विसर्जन करण्याची मागील कित्येक दशकांची परंपरा राहिली आहे. मात्र मागील काही काळात या विसर्जन घाटाची योग्य ती देखभाल आणि डागडुजी न झाल्याने त्यामध्ये पुरेसा पाणीसाठा करण्यात नगरपंचायतीला अडचणी येत होत्या. परिणामी या ठिकाणी विसर्जन करण्याची कित्येक दशकांची परंपरा मागील जवळपास तीन वर्षे खंडित झाली होती. मात्र या वर्षीपासून हा घाट पुन्हा एकदा गणेश भक्तांनी फुललेला पाहायला मिळणार आहे. यावेळी नगराध्यक्षा सौ कृपाताई घाग यांनी माध्यमांशी संवाद साधला. शहरवासियांच्या धार्मिक आस्था या विसर्जन घाटाशी जोडल्या गेलेल्या आहेत. त्यामुळे या आधीच्या नगराध्यक्षांकडून या घाटाच्या कामाबाबत झालेल्या दुर्लक्षाबाबत सखेद आश्चर्य व्यक्त करत या विसर्जन घाटात नागरिकांना पुन्हा गणेश विसर्जन करायला मिळणं ही आमच्यासाठी अभिमानाची बाब असल्याचं त्या यावेळी म्हणाल्या.
आज आम्ही इथे आसरा पूल येथील विसर्जन घाट तिथे सर्व शिवसैनिक जमलो आहोत. खरंच एक दापोलीतील परंपरा की पूर्वापार इथे गणपती विसर्जन शहरातले व्हायचे आणि आता ह्या तीन वर्षामध्ये विसर्जन घाटाकडे बऱ्यापैकी म्हणजे नाही दुर्लक्षितच झालेलं आहे. एक परंपरा कुठेतरी खंडित झाली होती. माजी नगराध्यक्ष यांनी याकडे म्हणजे हा ही एक वैशिष्ट्यपूर्ण बाब होती की याच्यामध्ये भावना दापोली शहरातील नागरिकांच्या व इतरही दापोली तालुक्यातील लोकांच्या भावना याशी निगडीत होत्या आणि इथे खंत वाटते की त्याकडे दुर्लक्ष झालं आणि आम्ही ती संधी आता माननीय गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम, त्याचप्रमाणे शहर प्रमुख पप्पूदादा रेळेकर असतील, तसेच गटनेता शिवानी खानविलकर असतील, आमचे सर्व नगरसेवक प्रीती शिर्के मॅडम, तसेच शिगवण सर आहेत, तसेच आपला शिवसेना पूर्ण परिवार, आम्ही पूर्ण दादांच्या मार्फत हे तळं आम्ही विसर्जनासाठी या यंदाच्या वर्षी आम्ही नक्कीच खुलं करणार, कारण की आम्हाला ती एक अभिमानाची गोष्ट वाटेल की आम्ही दापोलीकरांसाठी जे पूर्वापार चाललेली परंपरा आहे ते पुनर्जीवित करू. दापोली शहराचं आसरा पूल विसर्जन घाट हे पर्यटनाच्या दृष्टीने सुद्धा एक दापोलीचा नाक मानलं जातं. त्या अनुषंगाने माननीय गृहराज्यमंत्री यांनी आपल्याला साधारण पस्तीस लाखाचं असा भरघोस निधी दिलेला आहे. त्याच्यामध्ये आपण इथलं सुशोभीकरण घे घेतो आहोत. त्याच्यामध्ये कारंजे असतील, परत लाईट्स असतील आणि गणपती विसर्जनासाठी येणाऱ्यांसाठी सुसज्ज अशा सुविधा तिथे उपलब्ध करून दिल्या जातील आणि जेणेकरून ही वास्तू आपल्याला पुनरुज्जीवित करता येईल.
यापुढील काळात या घाटाच्या सुशोभीकरणाचं काम देखील हाती घेण्यात येणार असून जवळपास पस्तीस लाख रुपयांचा निधी यासाठी खर्च केला जाणार असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. एकूणच गणेश भक्तांसाठी ही अत्यंत समाधानाची बाब असून नगराध्यक्षांनी प्राधान्यक्रमाने केलेल्या या कामाबाबत शहरवासियांकडून त्यांचे आभार मानले जात आहेत. Prashant Kamble, D N A news, Dapoli.